maharashtrachihasyjatra या कार्यक्रमाचं आणि गौरव मोरे याचं एक वेगळं समीकरण तयार झालं होतं. काही दिवसांपूर्वीच गौरवने हा शो सोडला. गौरवने हास्यजत्रा सोडणं हा त्याच्या तमाम चाहत्यांसाठी खूप मोठा धक्का होता. maharashtrachihasyjatra या शोमुळे त्याला घराघरात लोकप्रियता मिळाली होती. त्यामुळे हा तुफान गाजणारा शो गौरवने का सोडला याबद्दल गेल्या काही दिवसांपासून सर्वत्र चर्चा रंगली होती. नुकतंच त्याने दिलेल्या एका मुलाखतीत त्याबद्दल भाष्य केलं आहे. गौरव मोरे याबद्दल सांगताना म्हणाला, maharashtrachihasyjatra हा शो सोडण्यामागचं कारण असं काहीच नव्हतं. फक्त माझ्यामध्ये तोचतोचपणा खूप जास्त येत होता. माझ्याकडून संवाद बोलण्यासाठी रिॲक्शन येत होत्या. सलग 5 वर्ष मी हास्यजत्रेत काम केलंय, त्यामुळे त्या सगळ्यांची मला एक सवय झाली होती. मला असं वाटलं आपण खूपच मेकॅनिकल नाही झालोय ना, तेव्हा असं जाणवलं की आपण थोडं थांबायला पाहिजे. गौरव पुढे म्हणाला, थांबायला पाहिजे असं वाटत असतानाच मला हिंदीत काम आलं. सुरुवातीला मला त्यांनी एक दिवसासाठी बोलवलं होतं, पण त्यानंतर समजलं की ती मालिका मर्यादित भागांची आहे, फक्त जूनपर्यंत असेल. म्हणून ठरवलं की जूनपर्यंत आहे मग आपण करूयात. तिथे हास्यजत्रेपेक्षा कामाचं स्वरूप वेगळं होतं. हिंदीत असल्याने त्या ठिकाणी माझ्या इथल्यासारख्या रिॲक्शन आल्या नसत्या. maharashtrachihasyjatra सोडतो याचा थोडाफार अंदाज मी सेटवर सर्वांनाच दिला होता. सगळे बोलत होते की तू ब्रेक घे, त्यानंतर पुन्हा ये. त्यावेळी मी गोस्वामी सरांना माझ्याकडून सर हे नाही होणार असं सांगितलं आणि अर्थात त्यांना माझी यामागची कारणं सांगितली. पण कितीही काही झालं तरी मी कायम हेच म्हणेन की माझी ओळख ही maharashtrachihasyjatra या कार्यक्रमामुळे आहे. माझ्या नावापुढे नेहमी maharashtrachihasyjatra fame Gaurav More असं लिहिलं जातं आणि ही गोष्ट कधीच पुसली जाणार नाही. माझी हास्यजत्रा फेम ही ओळख कायम राहणार असं मला वाटतं. त्यामुळे जे मला ट्रोल करत आहेत त्यांचंही माझ्यावर प्रेम आहे. ज्या शोमुळे तुला ओळख मिळाली तिथून जाऊ नकोस हेच सगळ्या लोकांचं म्हणणं आहे, असं मत यावेळी गौरवने मांडलं. तर तुम्हाला याविषयी काय वाटतं आम्हाला कमेंटमध्ये सांगा आणि तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.